320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी?
मेघना.
मेघना. चला, थोडा कमी गेले का हो? किती तोडा या?
पाचवा.
पाचवा तोडा आहे. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचवा तोडा, मेघना व्हेरायटी, 15 किलो भरती. माऊली, आपलं गाव कोणतं?
हिंगणवेढे.
म्हणजे नाशिकचे आहात?
हो.
320 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 366 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 366, 366 रुपये कॅरेट वांगे. 366 रुपये कॅरेट. ही कोणती जात आहे? मेघना का? 400 गेले ना आज? 400, 400 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी वांगी. अशा प्रकारचे मेघना वांगे पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले आहे 420 रुपये कॅरेट. मेघना वांगे 420 रुपये कॅरेट, 15 किलो भरती. कोणती व्हेरायटी हो? मेघना.
मेघना.
487.
487.
ओके, चांगले गेले. कलर भारी आहे हा? माल भारी आहे. 487, 487 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी, 15 किलो भरती. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, व्हेरायटी कोणती होई?
कोणची अंग?
कलर का कमी आला हो थोडा असं वाटते? पाणी कमी झालं का?
पाणी कमी उन्हाळ्यात.
240 रुपये कॅरेट.
रावल्या म्हणतो.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 290 रुपये कॅरेट गावठी वांगे. 290 रुपये कॅरेट, 15 किलो भरती. 375 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 375, 375 रुपये कॅरेट गावठी वांगे. 375, 375, 375, 375. 442, 442, 442 रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला कलर असलेला माल पाहू शकता मित्रांनो. 442 रुपये कॅरेट गावठी वांगे. 442 रुपये कॅरेट.
160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 160, 160 रुपये कॅरेट.
इधर से लेना चार.
230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 230, 230 रुपये कॅरेट.
16 है, 16 है, हमको 16 है.
अशा प्रकारचा जळगाव भरता पाहू शकता मित्रांनो माल. तुमचा आहे माऊली? आपलं गाव कोणतं? तालुका दादा? जळगाव भरता ना? 260 रुपये गेला. किती तोडा आहे एक अंदाज? तोडा किती आहे? तिसरा तोडा. धन्यवाद. 260 रुपये कॅरेट, 13 किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. जळगाव भरता अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकतो मित्रांनो. हा गेलेला राऊंड फिगर 300 रुपये कॅरेट. सरासरी बाजारभाव 250 रुपयापासून ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. शिमला मिरची 250 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी 260, 260 रुपये कॅरेट काकडी. 260 रुपये कॅरेट काकडी. शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 292 रुपये कॅरेट, 292, 292 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 292 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी.
चालू केलं का लगेच?
370 गेली. शाईन तुमची आहे का? भाऊची आहे ना? चांगली गेली. 370 रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकतो मित्रांनो. 20 किलो 370 रुपये कॅरेट. तुमची नाही का? 370 रुपये कॅरेट काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चला, 410 गेली ना? आज किती कॅरेट आणले माऊली?
11.
किती थोडा एक अंदाज सांगू शकता का?
20 25.
20-25 झाले. चांगले गेले. 410 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठपर्यंत भाव पाहिले तुम्ही आज काकडीचे?
आपला गेलं 410.
अच्छा,
त्याच्या आधी लिलाव झाला 500, 550, 600.
धन्यवाद दादा.
पाहुणे 900.
कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत.
इंदोरी तालुका.
410 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 20 किलो भरती. भाऊ कोणती व्हेरायटी होईल?
हे शाहीन.
चांगली गेली ना? 425. चला, चांगली गेली. 425 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
सागर व्हेरायटीची अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, गेला 433 रुपये कॅरेट, 433, 433 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी, 20 किलो भरती, 433 रुपये कॅरेट सागर काकडी. लेबलची नाही गरज. बरं सांग तोंडीस काय भाव गेली?
265 रुपये.
ओके, एकदम भारी. चला, माल तसा आहे
एकदम भारी, बढिया ना, एकदम क्वालिटी.
हा. 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, चायना काकडी. चला ठीक आहे. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, 420, 420 रुपये कॅरेट काकडी, 420 रुपये कॅरेट काकडी, 420. अशा प्रकारची काकडी गेली आहे 500 रुपये कॅरेट, 500, 500 रुपये कॅरेट काकडी, 500 रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो. ना तो माल दाखवला मी, हा 90 गेला ना, जसा माल तसा भाव, त्यात काय जाड साईज आहे. 90 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे संपदा आहे का दादा? संपदा का कमांडर? Commander variety. अशा प्रकारची जाड साईज काही पाहू शकता, 90 रुपये कॅरेट. संपदा ना हो? संपदा का? काय भाव गेली लांबडी? राऊंड फिगर चांगलं, 200 रुपये कॅरेट लांबडी वांगे, 13 किलो तो 13 किलो भरती मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि आपले लाल वांगे बघू काय भाव जातात. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 480, 480 रुपये कॅरेट गिलकी. 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 530, 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता गिलकी, 530 रुपये कॅरेट. प्रगती व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 445 रुपये कॅरेट, 445, 445 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. प्रगती व्हेरायटी 445 रुपये कॅरेट.
माऊली, चांगले किती कॅरेट आणले होते कारले? काय भाव गेले? 480 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? हा, तालुका त्र्यंबकेश्वर. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 480, 480 रुपये कॅरेट कारले. व्हेरायटी सांगू शकता का? नाही माहीत. 480 रुपये कॅरेट. तिसरा तोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 520, 520 अशा प्रकारचा माल झालेला आहे. रुशियन व्हेरायटी कारले 520, 520 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. रुशियन व्हेरायटी कारले. अंकुर व्हेरायटीचा दुधी पाहू शकता मित्रांनो. अंकुर व्हेरायटी दुधी. दादा, वाढला नाही का वाढू दिला नाही? साईज वाढला नाही का वाढू दिला नाही? <laughs> नाही का?
आपला नाही तो.
141 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अंकुर व्हेरायटी 141.
ज्याला असा लागत हो.
हा, ते मापात साईज आहे. 169 रुपये कॅरेट, 169 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 169 अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 18 नग. काय म्हटलं असा?
काय तू काय राहणार नाही काय मी साईड उतरून घेतो.
काय भाव गेला आज? नमस्कार.
नमस्कार, 245.
225. धन्यवाद दादा. सम्राट व्हेरायटी ना? सम्राट व्हेरायटी 225 रुपये कॅरेट. आज कमी माल निघाला का?
आज नाही एवढाच आहे.
किती आणले आज कॅरेट?
आज 22.
22 कॅरेट. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सम्राट सम्राट व्हेरायटी माहीत आहे,
लोखंडे का लोखंडे, किरण लोखंडे त्यांचा माल आहे.
शेतकरी आहेत ते आपले नेहमीचे.
थोडा गसलेला होता ना,
काय म्हटले?
थोडा गसलेला माल होता,
हा, तर आता उद्या परत का परवा?
नाही, उद्या उद्या.
धन्यवाद दादा. 200. हा किती गेला हो?
233.
अच्छा, तुमचा आहे का?
हा.
233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा निर्मल का माऊली?
हा, निर्मल निर्मल.
233 रुपये कॅरेट, 233. इकडे आंध्रात तुम्ही अशी या. 233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चांगला गेला. दुधीला मार्केट आहे अजून? आणा म्हणा पटकन. <laughs> 233 रुपये कॅरेट. घेतो घेतो. माऊली, किती तोडा या?
आहे महिन्याचा कोणा झालाय.
किती कॅरेट आणले होते आज? 12. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. काका, कोणती व्हेरायटी? निर्मल आहे. अंकुर, अंकुर व्हेरायटी. 275 रुपये कॅरेट, 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 18 नग. माऊली, गाव कोणतं आपलं?
करंजळी, जांभळी.
दिंडोरी. तालुका? पेठच्या आत. धन्यवाद. 275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा किती तोडा एक सांगू शकता का अंदाज? तोडा किती आहे?
हा.
तोडा तोडा.
परवा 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 परसो.
हं? नाही, किती तोडे झाले?
हा पहिला.
पहिला तोडा आहे. चांगला गेला. धन्यवाद. 241 रुपये कॅरेट अशा प्रकारचे दोडके पाहू शकता मित्रांनो. 241, 241 रुपये कॅरेट दोडके. अशा प्रकारचे दोडके पाहू शकतो मित्रांनो. गेले 455 रुपये कॅरेट. 455, 14 किलो भरती, 455 रुपये कॅरेट, 455 रुपये कॅरेट. भाऊ, व्हेरायटी कोणती हो? निर्मल.
ए अरे सेल आलो. एक पण नाही. ए अरे, व्हिडिओ नंतर काढ. अरे सेल आलो.
व्हेरायटी कोणती आहे सांगा ना.
निर्मलची.
निर्मल. धन्यवाद. निर्मल व्हेरायटी, 455 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 14 किलो भरती. 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 450, 450 रुपये कॅरेट. हां भाऊ. दर दादू, तुमचं गाव कोणतं भाऊ? भरवीरच्या. 450 ना? 450 रुपये, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल व्हेरायटी अशा प्रकारचा माल मित्रांनो.
6, 7, 8, 49, 50, 52, 1, 2, 5, 400.
चांगला गेला. 477, 477 गेला. 477 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
13, 13, 52, 53, 5, 10, 20, 30, 40, 50, 54, 1, 2.
दोडका 477 रुपये कॅरेट. निर्मल आहे का? निर्मल व्हेरायटी, 477 रुपये कॅरेट. 151 रुपये ओझा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 151 रुपये ओझा.
205 रुपये ओझं, 205 रुपये ओझं फ्लावर. तुमची आहे का? 205 रुपये ओझं, एकदम भारी गेली. ओके, भारी.
तुला काढा ना, फोटो काढा ना.
ही कोणती व्हेरायटी माऊली?
शेतकऱ्याचा काढा, आपला काढा.
कोणती व्हेरायटी दादा फ्लावर?
764.
किती वजे आणले आज?
71.
काय भाव दिला?
215 रुपये लागलाय.
ओके, धन्यवाद. 764 व्हेरायटी, 215 रुपये वजन. एकदा गावाचं नाव सांगा ना.
गावाचं नाव दारणा सांगवी,
म्हणजे तालुका?
तालुका निफाड.
धन्यवाद.
कांदा महाग झाला, कोबी महाग झाली, 70-80 रुपये कोबी झाली.
आज काय भाव विकली?
आज 70-80 रुपये विकली आज कोबी.
बर, कोणती डॉलर?
डॉलर 70 आहे, 70.
70 रुपये कॅरेट. काहीतरी सुधारणा आहे का?
70 रुपये
70 रुपये कॅरेट, 12 नग.
70 रुपये कॅरेट.
दादा मिरची हो?
मिरची 500-600 रुपये जाते.
राऊंड फिगर 5 रुपये का?
5 रुपये, 5 रुपये.
तलवार एकदम बारीक मिरची आहे, मस्त भारी आहे.
10-11 किलो जोडी.
10 किलो प्लस आहे. 500 रुपये कॅरेट. काही विकले का नाही आज?
इतक्यात आलो.
ठीक आहे, धन्यवाद. हा शाहू टोमॅटो आहे. काय भाव चालू आहे आज?
200, 150.
माल म्हणजे माल 150 का कमीत कमी?
150, 150 पण 200 पर्यंत आहे.
थोडा मिक्स माल आहे ना?
मिक्स माल आहे, मिडियम आहे, काही मोठा आहे.
अच्छा, 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, शाहू टोमॅटो.
हो,
आणि विरांग एक नंबर
विरांग आहे ना, 150 पर्यंत जाते.
चांगला माल.
हो, चांगला.
धन्यवाद दादा. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. धन्यवाद.
भाव 300 फोडला म्हणजे 300 फोडला.
विरांग का
कडक आहे काय दर
माल एक नंबर आहे.
दर.
300 रुपये कॅरेट विरांग व्हेरायटी अशा प्रकारचा एक नंबर माल. चला.